आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मंडळी सर्वांना नमस्कार. चला लवकरात लवकर जॉईन व्हा. आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मंडळी चला लवकरात लवकर जॉईन व्हा. चला पटापट जॉईन व्हा. चला मंडळी, आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. मंडळी सर्वांना नमस्कार. चला लवकरात लवकर जॉईन करा. आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला लवकरात लवकर जॉईन करा. लाईव्ह या मित्रांनो. कसे आहात, कुठले आहात, कोणतं राज्य आहे, आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, कमेंट करा. चला मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा. आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला पटापट जॉईन व्हा. चला मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. या पटापट जॉईनिंग करून घ्या मित्रांनो. मंडळी चला लवकरात लवकर या. आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला मंडळी सर्वांना नमस्कार. आपण शेताकडे आलेले आहोत, पाहू शकता. बघा शेताकडे कसं बहरलेली आहे तूर. तुरीला फूल आलेलं आहे, शेंगा पण लागत आहेत. कसं हिरवगार छान छान दिसत आहे फुललेली तूर, पाहू शकता मंडळी.
चला मंडळी, लवकरात लवकर जॉईन करून घ्या. आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. पटापट जॉईनिंग करा, लाईव्ह या, कमेंट करा, लाईक करा. चला मित्रांनो, लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या मित्रांनो, लाईव्ह या. चला लवकरात लवकर पटापट. चला मंडळी, लवकरात लवकर या. आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. मंडळी सर्वांना नमस्कार. शेताकडे आलेले आहोत आपण, पाहू शकता. चला मंडळी, लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला पटापट जॉईनिंग करून घ्या. चला मंडळी, लवकरात लवकर आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांनी जॉईनिंग करून घ्या. सर्वांना आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला मंडळी, लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला इकडे बगळे पण आलेले आहेत, पाहू शकता. शेतामध्ये बगळे किडे मकोडे खात आहेत, पाहू शकता. चला आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे मंडळी. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या.
पटापट लाईव्ह या मित्रांनो. चला मंडळी, आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना नमस्कार मंडळी. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. चला मित्रांनो, आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. मंडळी सर्वांना नमस्कार. चला पटापट जॉईनिंग करून घ्या, जॉईन व्हा लवकरात लवकर. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या मंडळी. चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. लाईव्ह यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला जॉईनिंग करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
चला मंडळी, चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. चला पटापट. कसं वाटतंय व्हिडिओ आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. कसे आहात, कुठले आहात, कोणतं राज्य, जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वांनी भेदभाव करू नका एकमेकाला मित्रांनो, सपोर्ट करा. काही भेटणार नाही मित्रांनो भेदभाव केला तर. चला आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला मंडळी, लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला पटापट जॉईनिंग करून घ्या लवकरात लवकर. चला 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 जॉईन व्हा लवकरात लवकर मंडळी. चला आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला मित्रांनो, लवकरात लवकर आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. मन सर्वांना मंडळी नमस्कार. जॉईनिंग करून घ्या लवकरात लवकर, लाईव्ह या. मित्रांनो, आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. मंडळी सर्वांना नमस्कार. चला पटापट लाईव्ह या. सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा मित्रांनो लवकरात लवकर.
चला मंडळी, चला जॉईनिंग करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला पटापट लाईव्ह या, सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा, विसरू नका मित्रांनो. लाईकच करत नाही, सबस्क्राईब करत नाही मित्रांनो. चला मित्रांनो, लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या मंडळी. सर्वांना नमस्कार. कसे आहात सर्वजण? आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? कमेंट बॉक्समध्ये सांगा सर्वांनी मित्रांनो. मंडळी सर्वांना नमस्कार. आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला लवकरात लवकर जॉईन करून घ्या मित्रांनो. चला पटापट लाईव्ह या. चला मंडळी, लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मंडळी चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मंडळी सर्वांना नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात? आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मंडळी सर्वांना नमस्कार. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या, जॉईन व्हा.
चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मंडळी सर्वांना नमस्कार. अपने लाइव यूट्यूब चैनल में सबका स्वागत है. सबको नमस्कार, गुड मॉर्निंग. कहाँ से हो, कैसे हो, बताइए कमेंट बॉक्स में. सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा मित्रांनो, विसरू नका. लाईव्ह यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मंडळी, सर्वांना नमस्कार. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. चला पटापट लाईव्ह या. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या मंडळी. चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला पटापट जॉईनिंग करून घ्या मंडळी, सर्वांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना नमस्कार मंडळी. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. लाईव्ह या लवकरात लवकर. चला आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मंडळी, सर्वांना नमस्कार. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, विसरू नका. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या.
चला मंडळी, लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला पटापट जॉईनिंग करून घ्या, पटापट लाईव्ह या, लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. चला मंडळी, चला लवकरात लवकर या. याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला पटापट जॉईनिंग करून घ्या. कमेंट बॉक्समध्ये सांगा मंडळी, कसं वाटते व्हिडिओ, कसे आहात, कुठे आहात, लवकरात लवकर सांगा कमेंट बॉक्समध्ये. सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका. आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे मंडळी. सर्वांना नमस्कार, गुड गुड मॉर्निंग. अपने लाइव यूट्यूब चैनल में सबका स्वागत है. सबको नमस्कार, गुड मॉर्निंग. कैसे हो, कहाँ से हो, कमेंट बॉक्स में बताइए, भूलिए मत. चलिए जॉइनिंग कीजिए पटापट. चला मंडळी, लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना नमस्कार मंडळी. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. चला आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला पटापट जॉईनिंग करून घ्या.
चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला youtube channel ला सर्वांचं स्वागत आहे. चला पटापट जॉईनिंग व्हा. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला youtube channel ला सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. आहेत. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. आपल्याला youtube channel ला सर्वांचं स्वागत आहे. मंडळी सर्वांना नमस्कार. चला लवकरात लवकर लाईव्ह या सर्वजण. लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. सबस्क्राईब आणि कमेंट लाईक करायला विसरू नका.
चला मंडळी, आपल्याला यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चला लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. चला पटापट जॉईनिंग करून घ्या. चला आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मंडळी सर्वांना नमस्कार. चला लाईव्ह या, लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या, सपोर्ट करा मित्रांनो. चला लवकरात लवकर जॉईन करून घ्या, लाईक सबस्क्राईब कमेंट करा, लवकरात लवकर लाईक करा. चला मंडळी लवकरात लवकर लाईक करा. चला लवकर जॉईनिंग करून घ्या. मंडळी सर्वांना नमस्कार. आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. सर्वांचं स्वागत आहे.